आज खरं म्हणजे कॅन्सरमध्ये आपल्याला अर्ली डिटेक्शन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि अर्ली डिटेक्शन आपण करू शकलो तर सर्व प्रकारचे कॅन्सर हे 100% आपण क्युअर करू शकतो. पण अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातं. लोकांना गाठी असतात, नोड्स असतात, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्याच्याकडे अनेक वेळा दुर्लक्ष केलं जातं. आणि म्हणून आपण आपला अप्रोच हा टू प्रोन अप्रोच आहे. एकीकडे कॅन्सर झाल्यानंतर त्याची जी काही सेवा आहे ती तर द्यायचीच आहे, पण त्याच्यासोबत मोठ्या प्रमाणात स्क्रीनिंग हे आपण करतो आहोत. मागच्या काळात असं लक्षात आलं की आपण ज्यावेळेस विदर्भामध्ये मुलांचं स्क्रीनिंग केलं मोठ्या प्रमाणात, तर त्या ठिकाणी असं लक्षात आलं की जे लोक तंबाखू खर्रा खाणारे आहेत यांच्यामध्ये 60% मुलं हे त्यांना काही कॅन्सर नव्हतं, पण ते कॅन्सर प्रोन होते. म्हणजे त्यांच्या जर सवयी सोडल्या नाहीत तर त्यांना कॅन्सर होऊ शकतो अशा प्रकारची अवस्था ज्यांचं स्कॅनिंग केलं होतं अशा मुलांमध्ये होती, स्क्रीनिंग केलं होतं त्यांच्यामध्ये होती. त्यामुळे मला असं वाटतं की अर्ली स्क्रीनिंग हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि तो निश्चितपणे मला राज्य सरकारच्या वतीनं आता आपण हातामध्ये घेतलेला आहे. सगळ्या ज्या आपल्या वैद्यकीय इन्स्टिट्यूशन्स आहेत यांच्या माध्यमातून वेगवेगळे जे कॅम्प्स आपण घेतो त्या कॅम्प्समध्ये अशा प्रकारचं स्क्रीनिंग करणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आज आमचे मंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी देखील अतिशय या ठिकाणी चांगला निर्धार आपला बोलून दाखवलेला आहे की भविष्यामध्ये आपल्याला कुठल्या वाटेनं जायचं आहे, कशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की गेल्या 2-2.5 वर्षामध्ये म्हणजे साधारणपणे आपण 10 नवीन मेडिकल कॉलेजेस हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जागा देखील आपल्या वाढलेल्या आहेत. आणि नुसतं मेडिकल कॉलेजेस सुरू करून आपण थांबलो नाही, तर आता आपण त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर करता जवळपास 5,000 कोटी रुपयाचं कर्ज आपण उभारलेलं आहे आणि स्टेट ऑफ the art अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो. मेडिकल कॉलेज सोबतचे जे आपले सिव्हिल हॉस्पिटल्स आहेत त्याच्यावरचा ताण कमी झाला पाहिजे याकरता स्वतंत्र सिव्हिल हॉस्पिटल, जिथे जिल्ह्यातलं सिव्हिल हॉस्पिटल हे मेडिकल कॉलेजचे अटॅच झालेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये एक स्वतंत्र सिव्हिल हॉस्पिटल आपण तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचाही एक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आहे. आणि आपली जी ही सिस्टीम आहे म्हणजे आज आपल्या सुपर स्पेशालिटीवर सगळा भार हा ओपीडीचा आहे. ज्या गोष्टी ओपीडीत होऊ शकतात त्याही सुपर स्पेशालिटीला कराव्या लागतायत आणि म्हणून हा भार आपल्याला कशा प्रकारे कमी करता येईल याचा एक अतिशय चांगला आराखडा हा आम्ही तयार केलेला आहे. आणि आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग याच्या दोघांच्याही समन्वयातनं एक चांगली त्रिस्तरीय सिस्टीम ही पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभी करायची आहे की ज्यातनं कुठल्याही व्यक्तीला क्वालिटी हेल्थ केअर ही सरकारी व्यवस्थेमध्ये त्याच्या घरापासून 3 ते 5 किलोमीटरमध्ये मिळाली पाहिजे. अशा प्रकारचं एक ज्याला आपण असं म्हणतो हब अँड स्पोकचं एक मॉडेल हे आता आपण नव्याने तयार करतो आहोत. त्या संदर्भातला आराखडा आपण तयार केलेला आहे, त्याच्याकरता रिसोर्सेस आपण तयार करतो आहोत. आणि मला विश्वास आहे की शेवटी आज आपण युनिव्हर्सल हेल्थ केअर सिस्टीम सुरू केली. माननीय प्रधानमंत्री मोदयांनी त्या ठिकाणी PM Jan Arogya Yojana सुरू केली. आपण देखील महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू केली. 12 कोटी लोकांना आपण आपल्या इन्शुरन्सच्या कक्षेमध्ये आणलेलं आहे. पण हे सगळं आणलं असताना तेवढ्या व्यवस्था देखील उभ्या राहिल्या पाहिजेत. आमचा प्रयत्न हा असणार आहे की पुढच्या काळामध्ये किमान या इन्शुरन्सचे 50% पैसे हे सरकारी हॉस्पिटलमध्ये आले पाहिजेत. अशा प्रकारच्या व्यवस्था या आपल्या सरकारी हॉस्पिटलला आपल्याला उभ्या करायच्या आहेत. मगाशी जसं डॉक्टर साहेब म्हणाले की सगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स हे ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे अशाही लोकांना आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन आपलं ऑपरेशन चांगलं होऊ शकतं आणि तिथेच आपण केलं पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला उभी करायची आहे, जेणेकरून कुठेही सरकारी व्यवस्था गरिबाकरता आणि प्रायव्हेट व्यवस्था श्रीमंताकरता असं न होता सरकारी व्यवस्था गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला केटर करते आहे आणि प्रत्येकाकरता चांगल्या प्रकारची क्वालिटी अशा प्रकारची व्यवस्था उभी आहे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्याच्याकडे म्हणजे आता आपलं हे जे नवीन पर्व आहे या सरकारचं, युती सरकारचं, या नवीन पर्वामध्ये हेल्थ केअर हा एक आम्ही अतिशय फोकस एरिया घेतलेला आहे की ज्यातनं ही सगळी व्यवस्था आपण उभी करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की ही व्यवस्था जर यशस्वी करायची असेल तर त्याच्यामध्ये आमचे सगळे डॉक्टर्स असतील, आमचे पॅरामेडिक्स असतील किंवा या वैद्यकीय फ्रॅटर्निटीशी संबंधित जे सगळे लोक असतील यांच्या आधारावरच आम्हाला ती करता येणार आहे. त्यात खूप मोठं सहकार्य हे तुमचं निश्चितपणे आम्हाला लाभेल. आणि विशेषतः कॅन्सरच्या क्षेत्रामध्ये डॉक्टर कैलाश शर्मा हे आमचे महाराष्ट्र सरकारचे देखील या ठिकाणी ऍडवायझर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कॅन्सर क्युअरमध्ये एक मोठी व्यवस्था, एक मोठं नेटवर्क हे उभं करण्याचा प्रयत्न येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या या वैद्यकीय महाविद्यालयाला आणि कॅन्सर हॉस्पिटलला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की इथे आलेला प्रत्येक रोगी हा निरोगी होऊन या ठिकाणून गेला पाहिजे, अशा प्रकारच्या ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.